तार कुंपण योजना. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Gangadhar Gadade आज एक नवीन माहिती घेऊन आलेलो आहे. पण त्याआधी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतीला तार कुंपण योजना. शेतकरी म्हटले की अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. तार कुंपण योजना ही त्या समस्यांपैकी एक समस्यांचं समाधान आहे, ज्याने शेतकऱ्याला थोडा का होईना आनंदाचा श्वास घेता येईल. शेतात उत्पादन घेताना पिकाची पेरणी केल्यापासून ते पीक घरी येईपर्यंत पिकाची अतिशय काळजी घ्यावी लागत असते. या गोष्टीचा अनुभव आपण सर्वांनी घेतलाच असेल. जेव्हा शेतातील पीक चांगल्या प्रकारे घेता येईल तेव्हा देशातील नागरिकांना जीवन जगण्यासाठी अन्नधान्य प्राप्त होणार आणि शेतकरी देखील आनंदी आणि समृद्ध बनेल. यासाठी सरकारनं जंगली जनावरांपासून पिकांचे संरक्षण करता यावे म्हणून शेतीला तार कुंपण योजना मार्फत 90% अनुदानावर शेताला कुंपण घेऊन पिकांना सुरक्षित ठेवण्याचा उपाय शेतकऱ्यांना दिला आहे. आज आपण शेती कुंपण योजनेचा लाभ कसा घ्यावा, लागणारे कागदपत्रे, पात्रता, निकष आणि होणारे फायदे याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. त्याआधी व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी तुम्हाला नवनवीन माहिती पोहोचवित राहील. शेती तार कुंपण योजना ही महाराष्ट्र सरकारद्वारे संपूर्ण राज्यात राबविण्यात येत आहे. या योजनेचा अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने भरावा लागतो. राज्यातील हेक्टरनुसार या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे. जर शेतकऱ्याकडे 1 ते 2 हेक्टर पर्यंत शेती असेल तर त्यांना 90% अनुदानाचा लाभ मिळणार आहे. जर 2 ते 3 हेक्टर शेती असेल तर त्या शेतकऱ्यास 60% अनुदान, जर 3 ते 5 हेक्टर शेती असेल तर 50% अनुदान आणि 5 हेक्टरपेक्षा अधिक शेती असेल तर 40% अनुदानाचा लाभ मिळणार आहे. आणि जी बाकीची रक्कम असेल ती अर्जदार शेतकऱ्याला भरावी लागणार आहे. शेती तार कुंपण योजनाचे पात्रता आणि निकष काय आहेत? तर तुम्ही शेतकरी आहात आणि तुम्हाला शेतातील पिकांना संरक्षण द्यायचे आहे तर सरकारी योजनांमार्फत तर कुंपण दिले जाणार आहे. फक्त पुढील प्रमाणे माहिती सांगत आहे, त्या पात्रात निकषांमध्ये तुम्ही बसता की नाही ते बघा. जर तुम्ही निकषांनुसार पात्र झाले तर तुम्हाला योजनेचा लाभ नक्की मिळू शकतो. अर्जदार हा महाराष्ट्राचा मूळचा रहिवासी असावा. जो शेतकरी या योजनेसाठी अर्ज करेल तोच कायदेशीर पद्धतीने त्या शेत जमिनीचा मालक असला पाहिजे अथवा भाडेतत्वाने शेती करणारा असायला हवा. ज्या जमिनीसाठी शेतकरी अर्ज करणार आहे ती शेती अतिक्रमणाची नसावी. शेतकऱ्याची शेती ही वन्य जनावरांच्या भ्रमण हद्दीत अथवा वर्गात असली तर त्याला योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतातील पिकांचे जनावरांपासून नुकसान झाल्याचा पुरावा असला पाहिजे. शेती तार कुंपण योजनेमार्फत पात्र शेतकऱ्यांना 90% अनुदान दिले जाणार आहे, परंतु बाकीची जी उर्वरित रक्कम असेल ते शेतकऱ्याला स्वतः भरावी लागणार आहे. तर तार कुंपण योजनेचे फायदे काय आहेत तर जाणून घेऊया आपण.
शेतीला तार कुंपण योजनेत तर वन्य जनावरांपासून शेतातील पिकांचे संरक्षण होईल आणि नुकसानाला आळा बसेल. शेतीचे उत्पादन वाढण्यास अधिक मदत होईल. शेतीला तार कुंपण योजनेमार्फत शेतीला अनुदान स्वरूपाची आर्थिक मदत सरकार करणार आहे. शेतीला चारी बाजूनं मजबूत कुंपणाने शेतातील पीक जनावरांपासून आणि चोरट्यांपासून देखील सुरक्षित राहणार आहे. शेतीला वारंवार कुंपण घेण्याचे काम राहणार नाही, त्यामुळे खर्च देखील कमी होईल. कमी खर्चात शेतीच्या पिकाचे चांगल्या प्रकारे जनावरांपासून संरक्षण करता येईल. शेती तार कुंपण योजनेचे उद्दिष्ट पाहूया आपण. जगाच्या पोशिंद्याचे पीक जर सुरक्षित असेल तरच जगाला सुखाने खायला मिळणार आहे. परंतु आजकाल शेतकऱ्याची पिके हे अधिक तर जंगली जनावरे खाता राहतात. स्वतःचे पिके वाचवण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना 24 तास सुद्धा पिकांची रखवाली करावी लागते. रात असो किंवा पहाट असो किंवा दिवस रात्र शेतकऱ्यांना शेतामध्येच मुक्काम करावा लागतो. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांच्या हिताकरिता अनुदान तार कुंपण योजना ही सुरू केली आहे, ज्यामुळे छोट्या शेतकऱ्यांना फार मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्याचे उद्दिष्ट ठेवून ही योजना राज्यभर राबविली जात आहे. लाभार्थी शेतकऱ्यांना कुंपणांमुळे पिकांच्या संरक्षणाकरिता अधिक मेहनत करण्याची गरज पडू नये आणि शेतकऱ्याचा विकास होईल असे नियोजन या योजनेमार्फत केले जाणार आहे. त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत तर ते पाहूया. सर्वात पहिलं म्हणजे आधार कार्ड, शेतीचा सातबारा, सदरील आट, अर्जदाराचा जातीचा दाखला, संबंधित ग्रामपंचायतीचा दाखला, समितीचा ठराव, वन अधिकाऱ्याचा दाखला, बँकेचे पासबुक इत्यादी कागदपत्रे लागतील. शेताला तार कुंपण योजनांसाठी असा अर्ज करा की शेतीला तार कुंपण योजना ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमार्फत राबविण्यात येत असते. त्यामुळे योजनेसाठी अर्ज हे ऑफलाईन पद्धतीने भरावा लागणार आहे. सर्वप्रथम तर कुंपण योजनेचे पात्रता निकष व्यवस्थित बघून घेऊया. जर आपणास वाटत असेल की तुम्ही पात्र आहेत तर सांगितल्याप्रमाणे सर्व आवश्यक कागदपत्रे गोळा करून घ्यावीत. नंतर तुमच्या तालुक्याच्या पंचायत समितीमध्ये जाऊन शेती कुंपण योजनेचा अर्ज घ्यावा. त्या प्राप्त केलेल्या अर्जावर सर्व माहिती न चुकता बरोबर भरावी. अर्जावर विचारण्यात आलेले सर्व प्रश्नांची तुम्ही उत्तरे भरा. सर्व अर्ज भरून झाल्यावर परत एकदा तो चेक करा. जर काही राहिले असेल तर ते भरावे आणि जर काही चूक झाली असेल तर दुसरा अर्ज घ्यावा आणि तो परत भरावा. मागितल्या गेलेल्या सर्व कागदपत्रांची झेरॉक्स लावावी. सर्व कागदपत्रांचे बरोबर आहेत का नाही याची स्वतः तुम्ही शहानिशा करून घ्या. त्यानंतर तेथीलच संबंधित अधिकाऱ्याकडे हा अर्ज सबमिट करा आणि अर्ज सबमिट झाल्याची पोचपावती त्याच्याकडून समोरून घ्या. अशा प्रकारे शेतीला तार कुंपण घेण्याकरिता अधिक सोप्या पद्धतीने तुम्ही योजनेचा अर्ज करू शकता. या तार कुंपणाचे निष्कर्ष काय आहे तर जाणून घेऊया. अशा प्रकारे आपण आज या आर्टिकलमध्ये शेतीला तार कुंपण योजनेचा लाभ घेण्याकरिता आवश्यक कागदपत्रे पात्रता, निकष, योजनेतून होणारा फायदा आणि अर्ज कशा प्रकारे भरायचा याची देखील संपूर्ण माहिती बघितली आहे. याचा लाभ घेऊन शेतकरी स्वतःचे उत्पन्न वाढवून व स्वतःच्या परिवाराचे चांगल्या प्रकारे पालनपोषण करू शकतात. जर तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकांना जनावरांचा खूप त्रास होत असेल तर त्यांना ही माहिती नक्की शेअर करा आणि काही अडचण आल्यास कॉमेंट्समध्ये नक्की विचारा. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.